अतिशय संवेदनशील असलेलं आणि शहरातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणारं नाशिक महानगरपालिका आरोग्य विभागाच्या माध्यमातून करत असते. या विभागाच्या माध्यमातून सेवा देणारे सातपूरचे विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी हे आपल्या पस्तीस वर्षाच्या सेवेतून निवृत्त होत असल्यानं सातपूर स्वच्छता विभागाच्या वतीनं सेवापूर्ती सत्कार समारंभाचं आयोजन सातपूर विभागीय कार्यालयात करण्यात आलं होतं. यावेळी घनकचरा व्यवस्थापक उपायुक्त डॉक्टर अजित निकत यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसंच सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांनी देखील संजय गोसावी यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. दरम्यान गेल्या पस्तीस वर्षांच्या सेवेत कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचे प्रश्न मार्गी लावत सोबत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांबरोबर सलोख्याचे संबंध निर्माण करून अनेक प्रश्न मार्गी लावले असल्याचं गौरवोद्गार काढत असताना कर्मचारी भावूक झाल्याचं यावेळी बघायला मिळाले.
असे असतात की ते माणसाला म्हणजे आतून फिलिंग असतं काही गोष्टींचं. तर साहेबांचा समारंभ करणं मला जडच होतंय थोडंसं, तरी पण आता काही गोष्टी असतात की ज्या सेवा संपल्यानंतर आज त्यांनी प्रदीर्घ सेवा पस्तीस वर्षाच्या पुढे केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांची सेवा जी मला दोन वर्षांची मिळाली, माझ्याबरोबर जे दोन वर्ष गेले ते मला विसरणं कठीण आहे आणि त्यांच्याकडून फार शिकण्यासारखं मला मिळाले आहे. फार कौटुंबिक रिलेशन पासून त्यांनी मला इतकं जवळ ठेवलेलं होतं, म्हणजे घरगुती रिलेशन पर्यंत मी म्हणजे त्यांच्याबरोबर असायचो बा लग्न कार्यात अमकं म्हणजे म्हणजे इतकं त्यांचा चांगला अटॅचमेंट मला मिळाला. तर मी जास्त काही वेळ घेत नाही कोणाचा. तर साहेबांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. पुढचं आयुष्य त्यांनी कुटुंबासाठी, उरलेलं आयुष्य कुटुंबासाठी खूप अजून चांगलं कार्य करावं एवढी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
संजयजी गोसावी गेल्या वीस वर्षापासून गोसावी साहेबांचा माझा एक संघटनेच्या माध्यमातून आणि ते प्रशासकीय अधिकारी म्हणून असा आमचा संपर्क, त्या संपर्कातून असलेली ही मैत्री. संजय या नावातच काहीतरी दडलेलं असतं, जरा तुम्ही पण समजून घ्या, मी पण समजून घेतो. संजय म्हणजे दूरदृष्टी, एक जुना सहकारी का ज्यांनी तीन कुंभमेळे समक्ष बघितलेले, त्याच्यात काम केलेले. आजच्या या स्मार्ट सिटीच्या शहरामध्ये ज्यावेळेस पंचवटी विभागामध्ये ते कार्यरत होते त्यावेळेस विभागीय स्वच्छता म्हणून तायडे सर होते त्यावेळेस, आणि त्यांच्या अंतर्गत त्यांचं काय अनुभवाचा काळ गेलेला होता.
संजयजी गोसावी यांनी पस्तीस वर्षे सेवा केली, ही खूप मोठी बाब आहे. त्यांच्याकडे अनुभवाचा, प्रशासकीय अनुभवाचा एक मोठा अनुभव होता. आज तो अनुभव रविवारपासून किंवा सोमवारपासून तुमच्यामध्ये नसणार, कारण सेवापूर्ती जी शासनाने ठरवून दिलेल्या नियमात करावा लागते. मी माझ्या संघटनेच्या वतीने सेवास्तंभ कर्मचारी महासंघ तथा नाशिक महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांना सेवापूर्तीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
असताना गो गोसावी साहेबांना फार अनेक प्रकारचे अनुभव आले असतील, ते त्यांच्याकडून आपल्याला ऐकायचेच आहे. परंतु अतिशय संवेदनशील डिपार्टमेंट म्हणून आरोग्य विभागाचा उल्लेख केला जातो. एकदम शेवटचा नागरिक आणि एकदम मोठा नागरिक यांच्यासाठी जे काही आरोग्य जपलं जातं त्या सर्वांसाठी काम करणं ही एक वेगळीच भूमिका पार पाडावी लागते. यासाठी गोसावी साहेबांनी एक चांगलं काम या ठिकाणी सातपूर विभागात उभं केलं. एक मोठा प्रभाग त्यांनी या ठिकाणी चांगला सांभाळला. तसेच त्यांच्या हाताखाली या ठिकाणी जे काही कर्मचारी सफाई कामगार म्हणून कार्य होते ते आज पदोन्नती घेऊन कनिष्ठ लिपिक झाले. हा एक दुग्ध शर्करा योगच म्हणावा पाहिजे. म्हणजे एक गुरु आणि शिष्याचं नातं कसं असतं आणि त्या ठिकाणी त्यांना काहीतरी एक वेगळं देऊन जातो आपण आपल्या कार्यकाळात, असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे आमचे जाधव साहेब त्यांची प्रमोशन झालं आणि आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झाली, त्यांचे मनापासून अभिनंदन. आणि आत्ताच पवार साहेबांनी सांगितलं त्यांच्या त्यांचा सहवास साहेबांबरोबर जास्त होता, साहेबांची जागा रिक्त होती, त्यांना थोडंसं हे करा, बसून घ्या. तरी आपण या ठिकाणी जास्त काही बोलत नाही. साहेबांना पूर्ण दीर्घ आयुष्य सुखसमाधान भरभराटी जावं अशी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद.
तर कधी असं टेन्शन वगैरे कधी चेहऱ्यावर दिसलं नाही. म्हणजे काम करण्याची पद्धत, त्याचा गुण वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या असायच्या. आणि आरोग्य खातं सांभाळणं म्हणजे सोपं नाही. तरी आमचे जाधव साहेब विभागीय अधिकारी विकत साहेब, एक आठवण सांगायची, जकातमध्ये काम करीत असताना जाधव साहेबांबरोबर माझा काम करण्याचा स्वभाव, त्यांचाही स्वभाव सर्वांना सांभाळून घेणे, सगळ्या गोष्टी अशा पद्धती मिळाली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद व पुढील आयुष्य सुखसमृद्धीचे जावो. धन्यवाद.
निश्चितपणे काही अंश चांगलं असतं, काही अंश ते एक दुःखद घटना असते. इतक्या वर्ष केलेली सेवा आणि अचानकपणे उद्या किंवा एक तारखेपासनं आपापल्या घरगुती कामाला. पण निश्चितपणे मी हे सांगू इच्छितो इथे गोसावी परिवाराच्या वतीने की गोसावी वहिनी एकदम खुश असतील की साहेब आता एक तारखेपासून घरी आहेत. आणि दुसरी गोष्ट,
सगळे जस्ट ह्याच्यात आहेत की आता मॅडम परत आमच्या सगळ्यांचे फोन नंबर पण डिलीट करू शकतील आता. आमचे पण नाही. गोसावी सरांनी माझ्या वडिलांबरोबर पण काम केलं. पंचवटी डिव्हिजन पासून सुरुवात झाली, कोविडमध्ये नाशिक रोड डिव्हिजन, त्याच्यानंतर पश्चिम डिव्हिजन आणि नंतर सातपूर डिव्हिजन. निश्चितपणे काम करण्याचा जो त्यांचा हातखंडा होता तो योग्य होता. त्यांच्याकडनं बऱ्यापैकी शिकायला सुद्धा मिळालं. इतर जे एस आय किंवा डी एस आय आहेत त्यांनाही बऱ्यापैकी शिकायला मिळालं. घनकचरा विभाग काय प्रकारे काम करतो हे त्यांना चांगलंच माहीत असल्या कारणाने त्यांना ते काम करणं सोपं झालं. अजून सांगायचं म्हणजे की एकदा दिलेलं काम गोसावी साहेबांनी पूर्ण केलं नाही असं होतच नाही. निश्चितपणे जोपर्यंत काम संपत नाही ते घरी जात नव्हते आणि त्याच अनुषंगाने विश्वासाने आपण त्यांना ते काम सांगू शकत होतो. इतर सर्व मुद्दे राहुलनी कव्हर केलेले आहेत, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. गोसावी संजय गोसावींना, मॅडमला पुढचं भावी वाटचालीस आणि त्यांचं आयुष्य एकदम सुदृढ चांगलं जावं आणि निश्चितपणे काही ना काही ते काम करतील, कारण का त्यांना असं स्वस्थ बसवणार नाही. हेच दोन शब्द माझ्या व माझ्या परिवाराच्या वतीने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय रामगिर गोसावी यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त उपस्थित झाला, त्याबद्दल पहिल्यांदा मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आज आपल्या या कार्यक्रमासाठी आपल्या विभागाचे माजी संचालक डॉक्टर पलोड, विभागीय अधिकारी राजाराम जाधव, संजय गोसावी, त्यांचं कुटुंब, सर्व पत्रकार आणि सर्व कर्मचारी अधिकारी उपस्थित आहात. स्वेच्छानिवृत्ती किंवा सेवानिवृत्ती हा जो कार्यक्रम आहे हा जसं डॉक्टर म्हटले की काही अंशी आनंदाचा आणि काही अंशी दुःखाचा असतो, कारण तीस पस्तीस वर्ष आपण एखाद्या संस्थेमध्ये काम करतो आणि एक दिवस अचानक ते काम बंद होतं आणि आपल्याला घरी बसायला लागतं. जसं सरांनी सांगितलं की वहिनी आता खुश होतील, परंतु बऱ्याच अंशी त्यांना आता जाणवायला लागेल की हे बाहेर बरे होते, आता हे घरी आले. कारण तीस वर्ष पस्तीस वर्ष सकाळी नऊ किंवा आमच्या घनकचरा विभागाला तर सकाळी सहा पासून संध्याकाळी दहा पर्यंत माणूस कधी घरी असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी फोनवर हा करून टाका, होऊन जाईल. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला अडचणीच्या ठरणार आहेत, कारण हा माणूस आता रोज तुमच्या बरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड करणार आहे.
मुलांनाही असं वाटतं की घरी वडील नाहीयेत, पण आता तेच वडील ज्यावेळेस घरी राहतील त्यावेळेस त्याला दुकान चालवताना पण अडचण येईल की ते दुकानात बसतील, प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवतील. त्यामुळे दोन्ही गोष्टी आहेत की आता तुम्हाला यांना सांभाळून घ्यायचंय, आयुष्यभर त्यांनी तुम्हाला सांभाळलं, आता यापुढील कालावधीमध्ये त्यांना सांभाळायचंय. जसं सरांनी सांगितलं की ते शांत राहणार नाहीत, ते काहीतरी काम करतील. कारण गोसावी कुटुंबाचे जवळपास चार पाच मुख्याधिकारी माझ्याबरोबर, मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. असा एकही गोसावी नाहीये की जो शांत बसून काम करतो. कारण मालेगाव महानगरपालिका आयुक्त माझे ज्येष्ठ मुख्याधिकारी होते भालचंद्र गोसावी. त्यानंतर आता आपल्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये श्याम गोसावी म्हणून आमचे सिनियर आहेत. म्हणजे मी याच्यासाठी सांगतोय की हे सगळे वरिष्ठ गोसावी बंधू यांच्याकडून आम्ही मुख्याधिकारी या संवर्गात काम कसं करावं हे नक्की शिकलो आणि शांत बसत नाहीत. किंवा हे क्षेत्रच असं आहे की घनकचरा व्यवस्थापन विभाग असेल किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन काम करावं लागतं. कधी कुणाला उत्तर देताना मग न होणाऱ्या कामाला काम होईल असं सांगून आपल्याला वेळ मारून न्यावी लागते. आणि हे करताना गोसावी साहेबांनी माझ्या माहितीने नाशिक विभागातील शहरातील पाच सहा विभागांमध्येही काम केलेलं आहे. त्यामुळे सर्व विभागात त्यांना काम करण्याचा अनुभव होता. त्यांनी या नाशिक शहराला आपल्या आयुष्यातील पण तीस ते पस्तीस वर्ष स्वच्छतेच्या माध्यमातून जी सेवा दिली आणि नाशिक शहराचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी जे त्यांचं योगदान आहे हे नाशिककर नक्कीच आठवणीत ठेवतील. आणि आम्ही सर्व नाशिक महानगरपालिकेच्या वतीने त्यांना यापुढील कालावधीमध्ये त्यांचं आयुष्य हे उत्तम आरोग्यपूर्ण जावो एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या लेडी भगिनी, साहेबांचे सर्व सहकारी कर्मचारी वृंद, साहेबांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माननीय परवड साहेब, जाधव साहेब, निकम साहेब यांनी साहेबांना खूप सांभाळून घेतलं आणि खूप चांगलं प्रोत्साहन दिलं आणि तसेच ते साहेबांचे खूप लाडके आहेत. साहेब म्हटले की आमचा नंबर डिलीट करून टाकतील वहिनी, असं नाही करणार, तुमचा फोन जरी आला तरी आम्हाला खूप खूप आनंद होतो. साहेबांच्या सेवापूर्तीचा आम्हाला फॅमिलीला खूप आनंद होत आहे. आज साहेबांनी नव्वद टक्के नव्वद टक्के वेळ महापालिकेला दिला, दहा टक्के आमच्यासाठी दिला. इथून पुढचा शंभर टक्के वेळ आम्हाला मिळणार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आणि काही जण बरेच भावूक झाले, त्यांना साहजिकच आहे, साहेबांकडनं त्यांना खूप शिकायला मिळत होतं. आम्हालाही थोडं भावूक व्हायला झालेलं आहे, पण तरी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
यावेळी सेवानिवृत्तीनंतरही कामासाठी तत्पर राहू असा विश्वास सत्कारमूर्ती संजय गोसावी यांनी यावेळी केला.
माझ्या भावी आयुष्यामध्ये माझी धर्मपत्नी, माझा परिवार आणि नाशिक महानगरपालिका या संस्थेचे मी आभार मानतो, कारण त्यांनी जी मला सेवा करण्याची संधी दिली आणि घरपरिवार साथीला होता म्हणून मी एवढी सर्व्हिस करू शकलो, कामाला खूप वेळ देऊ शकलो. प्रत्येक कामात कसं आपण पूर्ण करू शकतो आणि कामाला कोणत्या कामाला महत्त्व द्यायचं या संदर्भात प्रत्येक नियोजन, प्रत्येक दिवसाचं नियोजन हे वेगळं असायचं, प्रत्येक दिवशी येणारं काम हे वेगळं असायचं आणि प्रत्येक कामाला आपल्याला महत्त्व देणं हे पण गरजेचं होतं. हे करत असताना मी माझ्या सर्व्हिसमध्ये सर्वात जास्त सर्व्हिस ही पंचवटी विभागात केली. पंचवटी विभागात काम करताना तीन सिंहस्थ कुंभमेळे यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यानंतर कोविड कोविडमध्ये काम केले. सर्वेक्षणमध्ये जेवढं आपल्याला योग्य देता येईल तेवढं योग्य काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांना म्हणजे आता नाशिक रोड झालं, पंचवटी झाला, दक्षिण झाला आणि सातपूर झाला, या ठिकाणी काम करत असताना मला प्रत्येक ठिकाणी एक नवीन टीम तयार करून काम करून घ्यावं लागलं. आणि मी यापुढेही काही गरज पडल्यास मी संस्थेच्या कामासाठी सदैव तसेच मी कर्मचाऱ्यांनाही सहकार्य करेन. एवढं बोलून माझे दोन शब्द.
या कार्यक्रमाप्रसंगी घनकचरा व्यवस्थापक उपायुक्त डॉक्टर अजित निकत, घनकचरा व्यवस्थापक संचालक डॉक्टर आवेश पलोड, विभागीय अधिकारी तथा उपायुक्त राजाराम जाधव, या कार्यक्रमाचे आयोजक स्वच्छता निरीक्षक चिंतामण पवार, दुर्गादास मळेकर, दीपक बोरिसा, आशिष काळे, नरेश नुनसे, राधा कांडेकर, आदित्य काळे, सतीश पालवे, शैलेश बागुल, गौतम गोरे, सुरेंद्र शार्दूल, अक्षय उशिरे आदींसह स्वच्छता विभागातील कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.